Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार होतो दोन हजार वीस साली झालेल्या Airthings Masters स्पर्धेतील तिसऱ्या क्रमांकाच्या सामन्यामधील गेम आहे. आपल्याला माहिती आहे की ही स्पर्धा तैमूर रजाबावने जिंकली होती. दुसरा नंबर हा लेवॉन आरोनियनचा आला होता आणि तिसऱ्या नंबरसाठी एम व्ही एल म्हणजे Maxime Vachier Lagrave आणि Daniil Dubov यांच्या दरम्यान सामना चालू होता. हा या सामन्यातील चौथा डाव आहे. तर या डावात काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली होती. ई फोर, उत्तर आले E five, knight F three, knight C six, bishop B five ही फेमस रुई लोपेज ओपनिंग आहे. A six Morphy defence, bishop A four, knight F six, castle by white, B five, bishop B three, bishop C five, C three, D six, D four, bishop B six, A four, rook B eight, A five, bishop A seven, H three, bishop B seven, rook E one, knight E seven. तर ही कंप्लीट थिअरी आहे, यात फार वेगळं असं काही नाही. पण तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर आता काळ्या खेळाडूने मोठ्या हुशारीने आपली bishop पेअर जी आहे ती पांढऱ्या राजाच्या डायगोनल्सवरती सेट केलेली आहे. त्यामुळे मध्ये असणारी प्यादी जर दूर झाली तर काळ्या खेळाडूची bishop पेअर नंतर मिडल गेममध्ये खूप पॉवरफुल ठरू शकते. पुढची चाल होती bishop C two, castle by black, knight B two D two, knight F six, knight F one, rook E eight, knight G three. आणि आता गेममधला पहिला एक्सचेंज बघायला मिळाला E takes D four, C takes D four, C five, D five, C four, B four, C takes B three हे एन पासून किलिंग आहे. Bishop takes B three, knight D seven, knight F five, knight D two E five, bishop E three, bishop takes E three, rook takes E three, bishop C eight. म्हणजे आता दोन्ही खेळाडूंनी काही मोहरे देखील एक्सचेंज केलेले आहेत आणि हा एक रॅपिड गेम होता, त्यामुळे नेहमीच्या क्लासिकल चालींपेक्षा वेगळ्या चाली या डावात खेळल्या जातात की जिथे दोन्ही प्लेयर्स हे पोझिशन जास्तीत जास्त सिम्प्लिफाय करण्याचा प्रयत्न करतात, कारण वेळ कमी असतो. पुढची चाल होती knight D four, queen F six, rook C one, bishop takes F five. आता काळ्या खेळाडूने आपल्या उंटाचा वापर करून पांढरा घोडा मारलेला आहे. त्यानंतर E takes F five, knight H four. आता knight एच फोर चाल खेळून तुम्ही पाहिलं तर पांढरं प्यादं जे आता एफ फाईव्ह घरावर आहे त्याच्यावरती डबल अटॅक केलेला आहे. Knight C six, Knight takes F five, knight takes F five ही चाल खेळून तुम्ही जर पाहिलं तर काळ्या खेळाडूने काउंटर अटॅक केलेला आहे. ॲक्च्युली knight सी सिक्स या पांढऱ्या खेळाडूच्या चालीनंतर एकाच वेळी काळा घोडा आणि काळा हत्ती यांच्यावरती अटॅक होता, पण काळ्या खेळाडूने knight टेक्स एफ फाईव्ह ही चाल खेळली. त्याने स्वतःचा हत्ती वाचवण्यापेक्षा पांढऱ्या हत्तीवरती अटॅक केला. त्याचं एक कारण हे पण असू शकतं की या परिस्थितीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर काळा हत्ती फारसं काही करत नाहीये, तो गेममध्ये काही फारसा ऍक्टिव्ह नाहीये. दुसरीकडे ई थ्री घरावरचा पांढरा हत्ती जो आहे तो बऱ्यापैकी ऍक्टिव्ह आहे. तो जर मारला गेला तर ई कॉलम जो आहे तो काळ्या खेळाडूच्या कंट्रोलमध्ये येऊ शकतो. तर हे देखील कॅल्क्युलेशन असू शकतं, म्हणून ही चाल होती. ज्यानंतर rook takes E five, D takes E five, knight takes B eight, rook takes B eight, rook C six. तर हे असे काहीसे एक्सचेंज आता बोर्डवरती आपल्याला बघायला मिळालेले आहेत, जिथे दोन्ही खेळाडूंकडे तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर तीन तीन मोहरे आहेत आणि काळ्या खेळाडूकडे सहा तर पांढऱ्या खेळाडूकडे पाच प्यादी आहेत. या परिस्थितीमध्ये पुढची चाल होती queen डी एट, कारण वजिरावर अटॅक होता. D six, knight D four, knight D four ही मल्टीपर्पज चाल आहे. तुम्ही जर पाहिलं तर knight डी फोर चाल खेळून पांढऱ्या उंटावर अटॅक आहे, पांढऱ्या हत्तीवरती अटॅक आहे आणि त्याचप्रमाणे पांढऱ्या वजिराचा डी कॉलम जो आहे तो ब्लॉक केलेला आहे. तर ही एक मल्टीपर्पज चाल आहे. Rook takes A six, B four, rook A seven, king H eight, rook takes F seven, knight takes B three आणि बी थ्री घरावरचा पांढरा उंट काळ्या खेळाडूने मारलेला आहे, कारण तो अतिशय पॉवरफुल झाला होता. ज्यानंतर queen takes B three, queen takes D six, queen H four, H six. H six ही एक सेफ चाल आहे की जिथे काळ्या खेळाडूने राजासाठी सेफ स्क्वेअर ओपन केला. ज्यानंतर ए सिक्स, पांढरा खेळाडू आता आपलं प्यादं पुढे ढकलतोय. तुम्ही जर पाहिलं तर ए कॉलम मध्ये पांढऱ्या खेळाडूकडे आणि बी कॉलम मध्ये काळ्या खेळाडूकडे पास्ट pawn ज्याला म्हणतात ती पास्ट पॉन्स आहेत. पुढची चाल होती B three, rook B seven आणि आता हत्ती एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे, पण rook एट काळ्या खेळाडूने ऍक्सेप्ट केली नाही, कारण आपल्याला हे माहितीच आहे की इथे जर पांढरा हत्ती मारला असता तर डेफिनेटली पांढऱ्या प्यादाने काळा हत्ती मारला असता. आणि आता अशी परिस्थिती आहे की या परिस्थितीमध्ये पांढरं प्यादं पुढे जाण्यापासून रोखणं हे काळ्या खेळाडूला खूप अवघड झालं असतं, कारण लिटरली कुठलीही जरी चाल खेळली असती, म्हणजे जसे की लेट से वजिराने प्यादं रोखायचा प्रयत्न केला तर हे अशा प्रकारे राजाला चेक बसला असता, कंपल्सरी वजीर एक्सचेंज झाले असते आणि पांढऱ्या खेळाडूच्याकडे त्याचा वजीर परत आला असता. किंवा rook टेक्स बी सेवन नंतर definitely A takes B seven. त्याच्यानंतर राजा जरी पुढे घेतला तरी प्रॉब्लेम असा आहे की पांढरा वजीर हा शांतपणे पांढऱ्या घरात जाऊ शकतो आणि आफ्टर that आता प्यादा पुढे जाण्यापासून रोखणं काळ्या खेळाडूला अवघड आहे. ऑफकोर्स काळ्या खेळाडूचं देखील प्यादा पुढे येऊ शकतं, बट प्रॉब्लेम असा आहे की पांढऱ्या खेळाडूकडे एक मूव आधीच वजीर होईल, ज्यामुळे आता एकतर काळं प्यादा किंवा काळा वजीर दोन्हीपैकी काहीतरी एक नक्की एक्सचेंज होईल. म्हणजे ही एक अतिशय रिस्की मूव्ह झाली असती. म्हणूनच rook बी सेवन नंतर हत्ती न मारता rook ए एट, ज्यानंतर ए सेवन पांढऱ्या खेळाडूने प्यादा पुढे घेतलं, बी टू काळ्या खेळाडूने देखील प्यादा पुढे घेतलं, queen बी थ्री. आता बी कॉलम वरती पांढऱ्या खेळाडूने पूर्णपणे कंट्रोल मिळवलेला आहे, queen डी टू आणि काळा खेळाडू सुद्धा आता पांढऱ्या राजाला चेक देऊन प्यादा पुढे घ्यायचा हा प्रयत्न करतोय. rook बी एट चेक आणि ही एक अतिशय काय म्हणतात आपण एक ट्रॅप म्हणू शकतो. पांढऱ्या खेळाडूने हा एक ट्रॅप केलेला आहे. या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची चाल होती किंग एच सेवन, पण तुम्ही हे बघा की या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूने जर हत्ती मारला असता तर आपल्याला माहिती आहे की वजीर बोर्डवरती आला असता, ज्यानंतर मात्र काळा राजा हा ऑलमोस्ट चेकमेट झाल्यामध्ये जमा आहे. हे होऊ नये म्हणूनच rook बी एट चेक नंतर किंग एच सेवन ही चाल खेळली. किंग एच सेवन ही चाल खेळल्यानंतर पुढची चाल होती queen जी एट चेक. तुम्हाला वाटलं असेल की या परिस्थितीमध्ये पांढरा हत्ती जो आहे तो काळ्या हत्तीला मारेल, पण एमव्हीएलने तसं केलं नाही, त्याने हत्ती मारला नाही, त्याने पुढचं वेगळं कंटिन्युएशन शोधून काढलं आणि त्याची चाल होती queen जी एट चेक, ज्यानंतर king G six, queen E six check, king G five. आणि ही एक चूक झाली. खरे तर काळा राजा जो आहे तो पुन्हा पांढऱ्या घरात गेला असता तर जास्त बेटर झालं असतं, बट एनिवे त्याचा हत्ती देखील अडकलेला होता. सो डेफिनेटली काळा खेळाडू यावेळी अंडर प्रेशर होता, त्याने किंग जी फाईव्ह ही चाल खेळली, ज्यानंतर queen takes E five check, king G six, ही एक प्रकारची किंग हंट होतीये, queen E six check, king G five, पुन्हा एकदा किंग जी फाईव्ह खेळली, ज्यानंतर पांढऱ्या खेळाडूची चाल होती rook बी फाईव्ह चेक आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण तुम्ही जर आता पाहिलं तर rook बी फाईव्ह चेक नंतर काळा राजा वर जाऊ शकत नाही, त्याला कंपल्सरी खालीच यावं लागेल. तो जर खाली आला तर तो कुठल्याही घरात जरी आला तरीही एकतर हा अशा प्रकारचा चेकमेट आहे किंवा rook बी फाईव्ह चेक नंतर काळ्या घरात जरी गेला तरीही हा अशा प्रकारचा चेकमेट आहे. म्हणजेच rook बी फाईव्ह चेक यानंतर दोन चालींमध्ये चेकमेट नक्की होता. फार तर फार वजीरमध्ये येऊ शकत होता, पण त्याही नंतर हे असंच आपल्याला बघायला मिळालं असतं. हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवर बघायला मिळाला असता.
तर एकंदरीतच rook बी फाईव्ह चेक यानंतर गेम वाचवणं शक्य नाही हे लक्षात आल्यामुळे काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि पांढऱ्या खेळाडूने म्हणजेच Maxime Vachier-Lagrave किंवा एम व्ही एल ज्याला म्हणतात त्याने हा गेम जिंकलेला आहे. तर हा या तिसऱ्या क्रमांकाच्या सामन्यासाठी खेळला गेलेल्या सामन्यातला चौथा डाव होता, जो जिंकून एम व्ही एलने Airthings Masters मध्ये तिसरा क्रमांक मिळवला. तर अशा प्रकारे पहिला खेळाडू ठरला रजाबो, दुसरा लेव्हॉन अरोनियन, तिसरा एम व्ही एल आणि चौथा Daniil Dubov. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. मी या गेम स्पर्धेमधील अजून चांगले गेम्स देखील नक्की अपलोड करेन. तोपर्यंत चॅनल जरूर बघत राहा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स नक्की अपलोड करेन. तोपर्यंत tata, bye bye, thank you very much.